नमस्कार मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण एक औषधी वनस्पती जिला बहुगुणी सातवीन असं म्हणतात, तर या सातविनीचे आयुर्वेदामध्ये तिला खूप मोठी किंमत आहे. कारण का सातविनीच्या सालीचा जो रस असतो तो रस त्या रसाला खूप आयुर्वेदात बऱ्याचशा रोगांच्यावर तिचा उपयोग होतो. तर अशी ही सातविनीचं जे झाड आहे, या झाडाला अशा पद्धतीची पानं असतात. जी पानं असतात ती 3 3 6 2 8, कधी कधी 7 असतात, कधी कधी 8 पानं असतात आणि अशा पद्धतीने तिला ओळखायचं. तर ह्या सातविनीच्या याची जी झाडाची साल आहे, ती ही जी साल आहे त्या सालीचा साल काढायची तिची. आपल्या इकडं ज्यावेळी दीपावली असते म्हणजे पावसाळा निघून गेल्यानंतर कडक थंडी होते. पावसाळ्यात बऱ्यापैकी जंतुसंसर्ग झालेला असतो. कडाक्याच्या थंडीत पण बऱ्यापैकी लोकांना जंतुसंसर्ग होतो. तर आणि वर्षभरात बऱ्यापैकी इम्युनिटी वाढवायचं काम ही सालीचा रस करतो. तर दीपावलीत ज्यावेळी नरक चतुर्थी असते त्यावेळी नरक चतुर्थीच्या वेळी या सालीचा, याची जी साल आहे याची रूटची साल काढून घ्यायची अगदी व्यवस्थित. आणि त्या साली आपण ते नरक चतुर्थी दिवशी बघणार आहे त्याची साल काढायची कशी, आता त्याला काढून उपयोग नाही आहे, त्यावेळी आपण त्याचा उपयोग करतो. तर ती साल काढून मिक्सरला लावायची, बारीक बारीक छोटे खोबऱ्यासारखे तुकडे करून, आणि त्याच्यात थोडं पाणी घालून घ्यायचं, मिक्सरमध्ये पातळ करून त्याचा रस काढायचा आणि त्याच्यामध्ये थोडं ताक, जे गाईच्या दुधापासून जे ताक बनतं दह्यापासून, ते ताक त्याच्यात थोडं थोडं टाकायचं आणि प्रत्येकाला वयानुसार द्यायचं. म्हणजे तरुण व्यक्ती असेल तर त्याला कपभर द्यायचं आणि वयस्कर व्यक्ती असेल तर त्या 100 mlचा जो कप 100 ml द्यायचं, आणि वयस्कर असेल तर त्याला एक 50 ml द्यायचं, लहान बाळ असेल तर त्याला एक 10-15 ml द्यायचं. मग यामुळं काय होतं की वर्षभर या सगळ्या जंतुसंसर्गापासून त्याचा बचाव होतो. आणि अशी बहुगुणी जी हे जे सातविनीचं जे झाड आहे हे आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत जे कोकण भाग आहे, वरचा जो तळ कोकणाच्या वरती जो आपला जो कोकण भाग येतो त्याला ज्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत येतो, तर या भागात ही आपल्याला झाडं बघायला मिळतात. आणि अशा पद्धतीचं बहुगुणी सातविनीचं जे झाड आहे ह्याचं आपण संवर्धन करणं गरजेचं आहे. आपल्या घराच्या शेजारी जर हे झाड लावलं तर त्याचा उपयोग पण आपल्याला वारंवार करता येईल आणि त्याच्यापासून ऑक्सिजन पण चांगल्या प्रमाणात मिळतो. आणि त्या औषधी वनस्पती जे झाड आहे ते आपल्या घराजवळ राहिल्यामुळे त्याचे जे पॉझिटिव्ह जे काय वेव्ज आहेत त्या वेव्जमुळे आपण निरोगी राहण्यासाठी पण त्याचा आपल्याला मदत होते. अशाच प्रकारचं आपण बऱ्या प्रकारचे अशाच प्रकारचे आपण आता भाजीचे व्हिडिओ बघितलेले आहेत. अजून पण आपल्याला इकडच्या श्रावणात आपण या इकडं बऱ्यापैकी भाज्या जो आपण खातो, तर अजून पण भाज्यांचे आपण व्हिडिओ आणि करणार आहोत. तर अजून बहुगुणी जी काही वनस्पती आहेत आपल्या इकडची औषधी वनस्पती, त्याचे पण आपल्याला इथून पुढे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं जे चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.